मग ती सरळ वागायची, ती मामा आले आणि मामा आल्यानंतर त्या तो बाबा शेतातून घरी आला आणि घरी आल्यानंतर त्याने सांगितलं, अगं तुझे मामा आले, त्यांना चांगला पुरणपोळी स्वयंपाक बनव. ते हा पुरणपोळी स्वयंपाक, मला वेळ नाही पुरणपोळी स्वयंपाक बनवायला, मी पिठलं भाकरी करीन. तिने अगं तुझे खूप दिवसांची मामा आले, चांगला पुरणपोळी स्वयंपाक बनव, ते मी पिठलं भाकरी करीन. सोप्या भाषेमध्ये बेसन, जे कोणाच सणाला चालत नाही ते बेसन, असं बेसन तिने बनवलं, असं बेसन तिने बनवलं. मामा जेवायला बसला, बेसन वाढलं, पिठलं भाकरी वाढली. मामा म्हणे, हा इतके दिवसांनी मी इथे घरी आलो म्हणे आणि बेसन भाकरी केलं मला खायला. मामा निघून गेला रागा राग. आणि काही दिवसांनी याचा मामा आला आणि याचा मामा आल्यानंतर हा म्हणे आपल्या मामाला चांगलंच खाऊ घालायचं, चांगलंच, कारण की तिथं पुरा अंदाज त्याला आलेला होता. ते म्हणले, ते म्हणला, अगं तुझ्या मामा जसं पिठलं भाकर केलं ते माझ्या मामाला पिठलं भाकर कर आणि खाऊ दे लवकर जाऊ दे. ते ना मी पुरणपोळी बनवणार. ते ना अलीकडे गाडी रोडावर, गाडी रोडावर आली. मग पुरणपोळी स्वयंपाक बनवला, मामाने आनंदात पोटभर जेवण केलं, मामा खुश. काही दिवसांनी गावातला सप्ताह आला आणि गावातला सप्ताह आल्यानंतर गावातले सगळे महाराज मंडळी, दादा, काका, आबा, बळीराम दादा, शुभम महाराज, सोपान महाराज, बद्री महाराज, समाधान मामा, आमचे मामा सगळे बसले खुर्चीवरती, सगळे विद्ये टाळकरी वगैरे चोपदार, सगळ्यांना चहा प्यायला बोललं घरी, चहा वगैरे प्यायला. आणि तो बाबा म्हणे, महाराज तुम्ही सगळे आमच्याकडे दुपारी जेवायला या. मग ते म्हणले, महाराज म्हणले येऊ म्हणे आम्ही जेवायला. मग तो बाबा म्हणे, दादा जेवायला काय करा तुम्हाला? ते काही नाही, साधं साधं जेवण करा म्हणे. मग त्याने बायको सांगितलं, अगं यांना साधं साधं जेवण बनव. ते ना आपल्या गावातला सप्ताह वर्षातून एकदा येतो आणि महाराज का आपल्या घरी काय दररोज दररोज येतात काय, त्यांना साधं साधं जेवण बनवायला, मी त्यांना गुलाबजाम बनवणार. मग तिने गुलाबजाम बनवले, तेवढेच बासुंदी, हा बासुंदी, ते बासुंदी बनवणार. तेवढे शुभम महाराज म्हणते, काका तुमच्यापेक्षा काके स्वभाव जरा लईच मोकळा आहे. तो बाबा म्हणतो, शुभम महाराज ते स्वभाव किती मोकळा आहे पठ्ठ्यालाच माहिती आहे, ते स्वभाव किती मोकळा आहे पठ्ठ्यालाच माहिती आहे. ते स्वभाव जे बोलणार तुम्ही जाऊ नका, ते लय खतरनाक आहे, तू बोलणार तुम्ही जाऊ नका, तुम्ही जेवायला आहे फक्त. मग आले सगळे जेवायला, जेवायला बसले. ती बाई आपली पत्रवाळी सगळ्या व्यवस्थित वाढत होती, पण हा बाबा मुद्दामच म्हणला, अगं पात्र जरा थोडी सावकाश वाढव, ती पात्र वरून टाकून दे. दान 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 दान. तो बाबा म्हणे, अगं एखाद्या पात्रामध्ये पाय पडन, ती पाय देऊन चालेल पात्रामध्ये. विठ्ठल.
हो, ते पात्रातून पाय देव झाले, कस तरी टाळकऱ्याने जेवण उरकलं आणि काही दिवसांनी ते पेरणी करायला शेतामध्ये गेले. आणि शेतामध्ये पेरणी करायला गेल्यानंतर धो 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 पाऊस चालू झाला. तेव्हा पेरणीच्या कालामध्ये पाऊस पडायचा. भगवान श्रीरामाचा जन्म झाला. भर उन्हाळ्यात झाडाला हिरवी पाले फुटली, उन्हाळ्यात झाडं हिरवी झाली. कृष्णाचा जन्म झाला, बरोबर श्रावणात पाणी आला. आणि तुमचा माझा जन्म झाला, पावसाळ्यातला पाऊस गेला आणि अवकाळी पाऊस आला आणि मालाचं नुकसान करून गेला. तेव्हा पेरणीच्या काळात पाऊस पडला, धो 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 पाऊस पडला. किती तास? चार तास पाऊस पडला. आणि पाऊस पडल्या पडल्यानंतर पेरणी करायला गेले शेतामध्ये, पेरणी तर काही झाली नाही, पण ते घराकडे निघाले. गावातून आवाज दिला, राम भाऊ लवकर घरी ये, पाऊस येऊ राहिला, पाऊस खूप चालू आहे वरती डोंगरावरती, पाणी वाढवलं नदीचं, लवकर घरी ये. मग ते घरी निघाला तो रामभाऊ म्हणतो, अरे गाड्या मला पाहुणं नाही, कसं येतं पलीकडं? ते रामभाऊ ते बैला शेपटी धरून ये म्हणे. पण त्या दोन बैल जोडी होती, त्या बैलामध्ये एका बैला शेपूट आपलं होतं, म्हणजे बांडा बैल होता आणि एखादं पूर्ण शेपूट होतं. मग त्यांनी बायकोला सांगितलं, बायकोला सांगितलं, हा ग ज्या बैला शेपूट पूर्ण आहे त्या बैला शेपूट तू धर आणि बांड्याच्या बैला शेपूट मी धरतो मी धरतो. ते त्या तुम्ही मला कम समजेल काय, माझ्या बापाच्या घरी दहा बैल जोडे, बा दहा बैल जोडे, मी त्या बांड्या बैला शेपूट धरेल. आता त्याच्या पुढे त्या बाबाचं काही चालत नव्हतं, तिच्या पुढे काय त्या बाबाचं काही चालत नव्हतं. आताचे पोरं नंदी बैल झाले. बायको म्हणजे मालकाला पीठ कमी आले, काय सांगू राणी, चक्कीवाले लबाड झाले, डोक्यावर दळण तुरु तुरुच आले. डोक्यावर दळण घेऊन जाताना काय काही ना माग सुद्धा बोलून बघण्याची हिंमत होत नाही. काय ताकद असेल त्या माऊलीची. अहो एक कीर्तनाला निघाला मनुष्य, कीर्तनाला निघालेला मनुष्य की दणक्यात खाली येतो. मी कीर्तनाला जाणार, ती बाई म्हणते हो कीर्तनाला जाऊ नका. तो बाबा म्हणतो मी कीर्तनाला जाणार, मुक्ताराम महाराजचं कीर्तन आहे गावामध्ये, मला जावं लागेल. ती सांग ती बाई म्हणते मी जाऊ नका ना, मी सांगते तुम्हाला जाऊ नका. ती बाई म्हणते मी जाणार. मग ती बाई थोडस ट्युनिंग बदलवते, ते ते नका ना जाऊ. हा म्हणतो जाऊ दे मग. एके दणक्यात न लागला की लगे मनुष्य घर राहतो, जातच नाही. असंच एक नवीन लग्न जोडपं लग्न झालेलं आणि ते माझ्या समोर येऊन येऊन बसले एक जण आणि त्याची बायको तिकडे पाठीमागे बसली. आणि मग दोन तीन महिने झाले लग्न होऊन, जास्त दिवस नव्हते झाले पाटील, दोन तीन दिवस झाले, दोन तीन महिने. आणि मग तो माझ्याकडे पाहायचा, पाठीमागे पाहायचा बायको, माझ्याकडे पाहायचा, पाठीमागं पाहायचा. आणि मग एकदा बायकोने खुणवलं, असं खुणवलं, हा खुणाले बरोबर उठून गेला पाटील बाहेर. बायको का ग काय झालंय? ते म्हणते काय नाही, त्या बोटात बघत होती ताकद किती. विठ्ठल.
तिच्या पुढे त्या बाईचं काही चालत नव्हतं. त्या बाईच्या पुढे येतं काय चालत नव्हतं. धर बाबा तुला धरा शेपूट तर धर. आता धरली त्या बांड्या बैला शेपूट, याने धरली पूर्ण बैला शेपूट. बैल पुढे दोघे मागे, बैल पुढे दोघे.